मुंबईच्या राममंदिर रेल्वे स्थानकावर एका सामान्य प्रवाशानं समयसूचकता दाखवत गरोदर महिलेची प्रसूती करून महिलेचे आणि बाळाचे प्राण वाचवलेत. या घटनेनंतर समाजातल्या सर्व थरातून संबंधित व्यक्तीचं कौतुक होत आहे. एक गरोदर महिला रात्रीच्या सुमाराला उपनगरी गाडीतून प्रवास करत होती. तिला बाळंतवेणा सुरू झाल्या. त्याच डब्यातून प्रवास करणाऱ्या विकास बेंद्रे या तरुणानं समयसूचकता दाखवत साखळी ओढली आणि गाडी राममंदिर स्थानकावर थांबली. विकासनं आपल्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून तिचं मार्गदर्शन घेत सूचनांचं तंतोतंत पालन करून महिलेची प्रसूती केली. त्यानंतर बाळ आणि बाळंतिणीला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. थ्री इडियट सिनेमात अशाच प्रकारचं दृश्य होतं. त्यावरून आता विकास याचं खऱ्या जीवनातला रँचो असं कौतुक होत आहे.
डॉक्टर देविका देशमुख यांना मी व्हिडिओ कॉल केला आणि त्यांना ती सिच्युएशन बऱ्यापैकी दाखवली मी. त्यानंतर मला त्यांनी जे सिच्युएशन बघितल्यानंतर त्यांनी मला गाईड केलं बऱ्यापैकी. गाईड केल्यानंतर एक एक प्रोसेस त्यांनी मला समजून सांगितली. त्या पद्धतीनं मी ती प्रोसेस करत करत गेलो आणि बेबी बाहेर येत होता. त्याच्यानंतर त्याचे ते पूर्ण प्रोसेस करेपर्यंत त्यांनी मला प्रॉपर साथ दिली, पॅनिक होऊन नाही दिलं. मी स्वतः पण पॅनिक नाही झालो त्या ठिकाणी आणि डिलिव्हरी सक्सेसफुल झाली त्या ठिकाणी. बाळाची आई आणि बाळ एकदम आत्ता सुदृढ पण आहे. त्यानंतर हे सर्व इन्सिडंट झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही त्यांना केलं आणि त्यानंतर ते कोपर हॉस्पिटलला गेले.